लातूर जिल्ह्यातील गुंजरगा हे गाव. तेरणा नदीच्या तीरावर वसलेल्या या गावात पंचवीस कुटुंब राहतात. मात्र या गावातल्या अनेक शेतकऱ्यांची शेती नदी पलीकडच्या तीरावर आहे. त्यामुळे आपल्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. गावातील लोकांनी लोखंडाची एक मोठी कढई तयार केली आहे. या कढईत बसून गावकरी नदी ओलांडतात.
तरी आमचे शेत नदीच्या पलीकडे आहे. असेच पंचवीस जणांचे शेत आहेत. आम्हाला जायला यायला त्रास होतो, इथून कडेनं जावं लागेल. तिकडून लांबून एक आहे रस्ता, तरी सात किलोमीटर, सात ते आठ किलोमीटर पडतोय. मग तेवढ्या लांबून आम्हाला जाणं येणं शक्य नसते, आम्हाला कॉलेजला जावं लागेल. असे दहा ते पंचवीस लेकरं आहोत, विद्यार्थी आहोत आम्ही. काही लहान लहान आहेत. मग सकाळी साडेसातला बस असते, यांची आठ वाजता गाडी असते. कधी कधी जर थोडा पाच दहा मिनिट जर लेट झाला तरी बस निघून जाते. मग जर मग आम्ही कसं जायचं इथून? मग जाता वेळेस सोडायला यावं लागेल घरच्यांना आणि येतो वेळेस संध्याकाळी सहा वाजतात आम्हाला यायला. जोपर्यंत घरचे येत नाही तोपर्यंत आम्हाला इथंच थांबावं लागेल. तरी माझी एवढी विद्यार्थ्यांची मागणी आहे की इथून आम्हाला पूल तेवढं करून द्यावं. आणि एक भाऊ आहे, कडेतून येतोय जातोयच पडलाय, त्याचा पाय लंगडा झालाय, फ्रॅक्चर आहे तो. आता सध्या आहे घरी बसून, एक महिना झाला तो घरीच आहे.
जाऊन येऊन आमचा जीव हे झालाय, थकलाय. आमचे लेकर बाळ बारके बारके ह्याला शाळा जायचे, एसटी चालली निघून लेकराचे कॉलेज महाग पडलेले. ही आम्हाला तुमची नम्र विनंती, आम्हाला रस्ता करून देण्याचा हे आहे. गेल्या वर्षी एक मुलगा आमचा सोयरा आलता, जेवण केला, जेवण करून येऊन कढईत बसला. कढईत बसल्यावर दोरी तुटली, दोरी तुटल्यावर कानवडी झाली. गावातून लोक इकडून मरते झाला, त्यानं मरण पावला. आमचे असे धोके होलाय तर साहेब तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या आणि आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला रस्ता करून देणे.
माझी शेती आमच्या वडिलाची आजोपंजवाल्याची शेती साठ एकर जमीन आहे. इथून गुंजरग्याची आम्ही सगळे साठ एकर जमीन येळनूरच्या शिवारामध्ये आहे. त्यावेळेस त्याच्याबद्दल आम्ही इथून ह्या कडेनं प्रसा प्रवास करावा लागता आम्हाला. मग त्याच्यासाठी आम्ही का केलो, त्रास होलेल्यामुळं घरी केलो आम्ही पाच सहा जण, आठ दहा प दहा पंधरा घरं केलो आम्ही तिकडं पलीकडे नदीच्या शेताकडं त्रास होल्यामुळं.
शेतातच. हम्म.
मग नंतर आता कढईचा पर्याय काय केलो आम्ही, आता ही काय तर करावं जुगाड म्हणून आम्ही हे स्वतः खर्च घालून आम्ही केलो. ही स्वतः खर्च घालून दोन तीन कड्या केलोय, एक गेली तरी एक राहते, एक गेली तरी एक राहते, असं म्हणून ही आम्ही हे स्वतः खर्च घालून केलोय.
हम्म, हम्म, हम्म.
कोण आम्हाला मदत दिली नाही, काय नाही.
किती शेतकरी तिकडं? शेतकरी किती तिकडं?
कमीत कमी पंचवीस शेतकरी आहेत. हा हा दहा ते पंधरा कुटुंब नाही, पंचवीस कुटुंब आहे टोटल.
आणि दहा ते पंधरा कुटुंब, पंचवीस कुटुंब आहे का?
हा आता कुटुंबात एकाच्या नावावर जमीन आहे, कुणाच्या आहे कुणाच्या नाही, सगळ्याच्याच नावावर जमीन असते असं काहीच नाही.
हा, ठीक आहे. मग दररोजचा प्रवास हा
हा, पण आम्हाला प्रवास हाच जाणार आहे ना, इथून जावं लागेल तर आम्हाला कमीत कमी दहा पंधरा दहा किलोमीटर तर सरळ जावं लागेल. इकडून गुंजरगावून येळनूरून यायचं म्हणलं तर इकडून यावं लागेल. नाही म्हणलो हा हा जवळचा पर्याय.
म्हणजे जवळचा पर्याय म्हणून हा.
नाही म्हणलो सिंदखेड दातकी चिंचोली, भंगार चिंचोली ह्या मार्गे यावं लागेल आणि इकडं औशाला काही नाही.
म्हणजे दोघाच्या मध्ये हां
हा, दोघाच्या मध्ये आहे आम्ही. त्याच्यामुळं कोणच आमची दखल काही घेत नाहीत, कुठले बी आमदार काही घेत नाहीत. म्हणलो त्यापर्यंत तहसीलदारला पण निवेदन दिलं, आम्हाला कोण कोणकोणच वाट नाही. तहसीलदारला पण येऊन आमच्यापर्यंत येऊन बघून चौकशी करून गेल्यात नायब तहसीलदारनं. इथपर्यंत भंगार चिंचोलीपर्यंत आमच्या घरापर्यंत आलते येऊन. आता ते अडवल्यामुळे ते आता झाले, ते तहसीलला दिलाव, कलेक्टर ऑफिसला दिलाव, सगळीकडे सगळीकडे दुर्लक्ष केल्यात.
जाते.
चार वर्ष झालं मी त्याच्यातच फिरतोय, मी स्वतः फिरतोय. हा. जर ना असं करत असले तर मी येणाऱ्या काळात असं जर ना कोण काही करत नसेल तर मी सगळे लेकरं आमचे सगळे जेवढा परिवार जेवढं कुटुंब आहे तेवढं मी येऊन तहसीलला उपोषण करणार आहे.
नदी ओलांडण्यासाठी गावकरी करत असलेला हा प्रवास नक्कीच जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे कोणतीही मोठी दुर्घटना घडण्याआधी सरकार याकडे लक्ष देणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, A P M C news.